हॅलो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहता तर तुम्ही खूप नशिबान असाल, कारण हे दिवस परत येत नाहीत, ह्या गोष्टी परत येत नाहीत, यासाठी वर्षानुवर्ष वाट बघावी लागते. मग आपली सेवा राहिली तर आपल्या मनाला खंत वाटते, म्हणून तुमची सेवा राहू नये यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही पाहणार आहात. व्हिडिओत खूप सुंदर तोडगे आहेत आणि पाचव्या दिवसापासून करायचे, तर पाचव्या दिवसापासून काय तोडगे आहेत, किती सुंदर तोडगे आहेत आणि महत्त्वाच्या काय गोष्टी आहेत ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर तुम्ही काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण पहा. अतिशय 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 3 पट्टे उत्कृष्ट सेवा, अति उच्च कोटीची सेवा सांगितलेली आहे आणि याचा लाभ प्रत्येक सेवकाला मिळतो. याची दानदुपटीने तुम्हाला ह्या सेवेची फलश्रुती मिळते, हेही मी तुम्हाला 1000% पटीने खात्री देऊन सांगते. आणि महत्त्वाचं, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप महत्त्वाची सेवा आहे. प्रचंड तोडगे तुम्ही पाहिले असतील व्हिडिओ प्रत्येकाच्या, परंतु आपल्या आजच्या व्हिडिओमधले हा हे तोडगा अतिशय उत्कृष्ट, अतिशय धनलाभ देऊन जाणार आहे. ह्यासाठी व्हिडिओ पुन्हा पुन्हा सांगते, मोठा आहे परंतु खूप खूप महत्त्वदायी, खूप महत्त्वाचा आहे. सेवा प्रत्येक ताई दादाच्या हातून घडायलाच पाहिजे, कारण आपण खूप संकटात अडकलेलो आहोत. कलीचं युग असल्यामुळे प्रत्येक घरात अक्काबाई शिरलेली आहे आणि अक्काबाईला बाहेर कशी काढायची आपल्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. आपल्याला कुठली अंधश्रद्धा नाही करायची. आपण दिंडोरीपणे सेवा मार्गातील स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहोत. तर स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने ज्या जे तोडगे उपाय आहेत ते तुम्ही करणार आहात अशी आशा बाळगते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा, नवरात्रीत 9 दिवस, ह्या वर्षी आपल्याला 10 दिवस देवीची सेवा करायला मिळते, परंतु 9 दिवस, पहिल्या दिवसापासून 10 दिवस प्रचंड तोडगे करायचे असतात, प्रचंड उपाय असतात, देवीची प्रचंड सेवा असते. परंतु ज्या सेवा मी सांगते मोजक्याच असतात, पण अतिशय सिद्धमय, अतिशय उपयोगी आणि उपाय हा केल्याने तुम्हाला फरक पडणार इतकं 1000% खात्रीने सांगते. तर हे सिद्धमय उपाय काय आहेत, कशा स्वरूपात आहेत आणि कोणत्या दिवशी करायचे हे तुम्ही जाणून घेणार आहात आपल्या आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही काय करायचं संपूर्ण पाहायचा आहे, मध्ये आधी कुठेही क्रॉप करू नका. संपूर्ण माहिती असते, उपाय असतो, तोडगा असतो. ह्यातली एखादी जरी चूक तुमच्या हातून राहिली तर उपायाला काहीही महत्त्व राहत नाहीये आणि त्या उपायाचं काही आपल्याला फलश्रुती मिळत नाही. त्यासाठी परत एकदा सांगते, व्हिडिओ संपूर्ण पहा. नवरात्रीच्या खूप सेवा असतात, प्रत्येक व्हिडिओ मार्फत तुम्हाला ऐकायला मिळाले असतील, परंतु माझ्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय आहेत, तोडगा आहे, अतिशय उत्कृष्ट, अतिशय सिद्धमय तोडगा आहे. यातून तुमचे जर मनाचे खच्चीकरण झालं असेल, मनोबल वाढत नसेल, मनात निगेटिव्हिटी पसरली असेल, पैसा नाही आहे त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी असहाय्य झालेत, दुसरं म्हणजे व्यसनाधीनताचं प्रमाण जास्त आहे, मुलांची लग्न होत नाही आहेत, घरात किटकिट आहे, प्रत्येक व्यक्तीची तोंड प्रत्येक दिशेला आहेत, यानं प्रत्येकालाही शांत लाभत नाही, शांत झोप मिळत नाही आहे, घरात अवदसा म्हणतात. अवदसा म्हणजेच आकाबाईचा फेरा आलाय. ह्या गोष्टीपासून जर का तुम्हाला मुक्तता पाहिजे असेल तर हा व्हिडिओ खास आणि खास तुमच्यासाठी आहे. जास्त वेळ घेत नाहीये, मेन मुद्द्यावर येऊया. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसाच्या खूप सेवा आपण करत असतो, पण यातून ठराविक सेवेला अनन्यसाधारण महत्त्व दिलेले असते. मग या सेवा कोणत्या, तर पाचव्या दिवसापासून केलेली जाणारी सेवा प्रज्वलित असते. तर या पाचव्या दिवसाची महत्त्वाची सेवा, नवरात्रीतल्या पाचव्या दिवसापासून काय सेवा करायची? पाचवा दिवस म्हणजे पाचवा रंग हिरवा, सवासणीनी करायची सेवा आणि महत्त्वाचं कुमारिकांना जेवू घालायचा दिवस तिथून चालू होतो. बघा, अष्टमीला प्रत्येकाच्या घरी मुली मिळत नाहीत. सिटीमध्ये ठराविकच मुली असतात, ठराविकच घरात जातात, तसेच गावाकडे पण असते. प्रत्येकानं जर अष्टमीला घालायचं ठरलं तर प्रत्येकाच्या घरी 8 मुली आणायच्या कुठून? 8 आणि 1 नववी असती, 9 देवी आणायच्या कुठून, असा प्रश्न होतो. गेल्या वर्षी प्रत्येक जणांचा कमेंट आलं तर ताई ही सेवा माझ्या घरी मी करायचं ठरवलं होतं पण मला मुलीच भेटल्या नाहीये, तर काय करायचं? तर त्यांना केंद्रात दान करायला सांगितलं. परंतु कुठंतरी मनाला वाटतं ना की माझ्या घरी पण देवीने येऊन जेवायचं किंवा जेवू घालायचं, पोरींच्या सेवा, मग आपल्याला त्यापासून मिळणारी फलश्रुती, अनेक अनेक प्रश्न असतात. तर चला मेन मुद्द्यावर येऊया. पाचव्या दिवशी जर तुम्ही सवासणी, एक सवासणी आणि 9 मुली जेवायला घातल्या तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मनाचं खच्चीकरण असतं, त्या दिवसापासून तुमचं बंद होईल, तुमच्यात सतत पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. आणि जेव्हा तुम्ही पॉझिटिव्हिटी व्हाल तेव्हा तुमच्या घरात अक्काबाई बाहेरच निघून जाईल, घरात लक्ष्मीची बरकत होईल. शुक्रवारची सेवा आहे. शुक्रवार म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा वार, वैभव लक्ष्मी देवीचा वार, लक्ष्मी माताचा वार, आई तुळजाभवानीचा वार, काय आपली कुलस्वामी देवी असेल तिचा वार असतो. आपल्या अंगावर हिरवं वस्त्र, त्या दिवशी आपण मुलींना जेवू घालायचं. ह्या मुलींना जेवू घालताना नेमकं जेवणमध्ये काय असावं मेनू, परत मुलींना आपण नेमकं हेच दान काय द्यावं की त्यानं आपल्या मनालाही, आई भगवद्गीतेलाही आणि मुलीही खुश होतील. बघा, जेवण घालताना तुम्ही पुरी वगैरे करा किंवा पुरणपोळी करा किंवा चपाती करा, पण छोलेची भाजी ही करावीच लागते. चणा डाळ म्हणजे आई भगवद्गीतेला अतिशय प्रिय पदार्थ. आई भगवद्गीतेला म्हणजे प्रत्येक लक्ष्मी मातेला, प्रत्येक नवदुर्गाला, प्रत्येक रूपी देवी अवताराला चणाचा पदार्थ खूप आवडतो. म्हणून आपण त्या दिवशी काय करणार आहोत तर <clears throat> चपाती मी म्हटलं काय तुमचा बाकीचा मेनू असतील ती, पण छोले हा पदार्थ आलाच पाहिजे. मग साधा हरभरा असू द्या, गावाकडच्या राहणाऱ्या व्यक्तींचा प्रश्न नसतो, प्रत्येक घरी हरभरे पिकलेले असतात, हरभरा असतो. सिटीमध्ये राहणाऱ्यांना छोले म्हणतात, छोले आणा आणि छोल्याचे पदार्थ त्यांना खाऊ घाला. बाकीचं तुम्ही शिरा, खीर, भाज्या, बाकीचं पंचपक्वान्न तुम्ही काहीही ऑप्शनल करू शकताय, पण हा मेनू त्यांच्या ताटात असायलाच पाहिजे. बघा, ह्यातून त्याच्या आधी काय करायचं, देवी घरात येताना त्यांचं पूजन करायचं, पाद्यपूजा करायची त्यांची व्यवस्थित. नवरा बायको दोघांनी त्यांचे पाय धुवायचे, हळदी कुंकू पण त्यांना हळदी कुंकू लावायचे, स्वतः लावायचे, पायाला लावायचे. त्यांची पाद्यपूजा झाल्यानंतर त्यांना खूप आदरातिथ्य, अगदी कधी देवी कोणाच्या रूपात येईल, म्हणजे अंगावर काटा यायला लागला, कधी येईल हे कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे आपण करणार आहे, देवीच येणार आहेत माझ्या घरी, ह्या रूपीच आपण करत असतो. तर बघा, त्यांना जेवायला घालताना त्यांच्यासमोर रांगोळी काढायची. तुम्ही काही मेनू केला की महत्त्वाचा मेनू मी सांगितलेला आहे, तो मेनू करून त्यांना खाऊ घालायचा. मस्तपैकी त्यांना मन प्रसन्न होईल असा खाऊ घालायचा. त्याच्यानंतर शेवटी हात धुतल्यानंतर त्यांना गोड पदार्थ एक द्यायचा. मग बघा, आई देवीला दुधाचा पदार्थ खूप आवडतं. मग तुम्ही खीर आहे ना खायला न देता जेवू झाल्यानंतर थोडी थोडी प्यायला पण द्यायची. नंतर केवढा साधारण किती वयाच्या मुली घालताय तुम्ही, जर का तुम्ही पहिली ते पाचवीच्या एजच्या मुली जर तुम्ही घालत असाल तर त्या मुलींना काय आवडतं, गंध, पावडर, टिकली वगैरे त्यांची आवड निर्माण करायची. त्या मुली खुश झाल्या पाहिजेत की असं काही नाही आहे, आपल्या परिस्थितीनुसार आपण करायचं आहे. ड्रेस, साडी वगैरे दान हे आपल्या कपॅसिटीच्या बाहेरचं आहे. देवी मातेने छोट्या गोष्टी आपल्या खिशाला परवडेल अशा घ्या. आई भगवद्गीता पण म्हणत नाहीये की ऋण काढून तू बाई सण कर, आधी गरज तुझ्या घरावर कर्जाचा डोंगर आहे किंवा कुठल्या गोष्टीत तू अडकलेली आहेस त्यात अधिक अडकू नकोस. आपल्या खिशाला, आपल्या स्वतःला परवडेल एवढाच खर्च करा आणि त्यांना फक्त खुश होईल एवढं दान करा. आणि एक सवासीन का घालायचं, तर वार शुक्रवार आहे पाचव्या दिवशी, म्हणूनच सांगितलं अष्टमीला घालण्यापेक्षा तुम्ही पाचव्या दिवशी रंग आपला हिरवा आहे, आई भगवद्गीतेचा वार आहे, तर देवी स्वरूपात आपण जेवू घालणार आहोत मुलींना. एक सवासीन जेवण घाला आणि 9 मुली जेवू घाला. बघा तुमच्या घराचा उद्धार कसा होते. त्या मातेला तुम्ही जम्पर पीस, नारळ, 5 हिरव्या बांगड्या द्यायच्या तिच्या हाताच्या मापाच्या, कोण सांगणार आहात तुम्हाला माहीतच आहे. तर तिचं मापाचं, हाताचा मापाचा गळा घ्यायचा आणि ते बांगड्या आणायच्या, तिच्या हातात घालायच्या, एका हातात 3 आणि एका हातात 2 अशा स्वरूपात घालायच्या. किंवा 7 आणा, एका हातात 4 एका हातात 3, 7 अतिशय उत्तम. किंवा 11 आणा, तुम्हाला आता कसं परवडत तसं, एक डझन नाही आणायच्या, 11 आणा, 13 आणा, 7 आणा, 5 आणा, तुमच्या कपॅसिटीनुसार परवडेल अशा आणा आणि त्यांना द्या. म्हणजे त्यांना मुलींना तर तुम्हाला द्यायचं असेल तर देऊ शकताय, पण त्या सवासणीला द्या. बघा तुमच्या घरातील आता किती प्रश्न मी सांगितलेले आहेत ते सगळे कसे हळूहळू हळूहळू अगदी दिवाळीच्या आमुषापर्यंत सॉल्व्ह होणार आहे आणि तुमच्या घरात तेव्हापासून लक्ष्मी नांदेल. तुमच्या घरातील बरेचसेच प्रश्न सुटले जाणार आहेत.
कारण कसं असतं, एकदम लखपती कोणी होत नाहीये. ही सेवा केली म्हणजे मला एकदम लॉटरी लागली लाखाची करोडोची, असं होत नाही. कुणाचं टायटल काही असो असो, कुणाबाबतीत कुणाची ईर्ष्या करायची नाहीये, कुणाला वाईट मानायचं नाही. महत्त्वाचं सांगायचं काय आहे की लाखो करोडोची लॉटरी लागत नाहीये, पण ह्या सेवेने आपल्या घरातील अवदसा अकावाईचा फेरा निघून जाणार आहे. मग बाकीच्या गोष्टी व्यवस्थित हळूहळू ह्या बाहेर गेल्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात नांदायला येणार आहे आणि मग आपल्या घरातील सगळे प्रश्न कसे मार्गी लागतात हे तुम्ही अनुभव घ्याल ह्या गोष्टीने. आणि महत्त्वाचं, त्या दिवशी दुसरी एक सेवा करायची आहे. तुमच्या घरातली मुलं कितीही मोठी असो, अगदी डॉक्टरच्या परीक्षेला असो किंवा लहान असो, मीडियम बेला असो, त्यांच्या जिभेवर आई हा अक्षर तुळशीच्या काडीने सोन्याच्या का किंवा सोन्याचं जरी असलं काय तुमची उकड वस्तू, त्याने जिभेवर आई असा लिहायचं मधात बुचकळून. याने बघा त्यांचे अतिशय अभ्यास वर्षभर केलेला असतो, त्यांच्या जिभेवर सरस्वती माता वास करणार आहे. त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या आरोग्याचा प्रश्न सुटूनच शिवाय अभ्यासिक आध्यात्मिक साक्षात सरस्वती माता त्यांच्या जिभेवर वास केल्यामुळे हा प्रश्न पण मुलांच्या बाबतीत बराचसा सुटणार आहे. बरेचसेच कमेंट येतात, ताई मुलं अभ्यास करत नाहीत, आधी हुशार होतं, आता खरं खूप प्रॉब्लेम्स यायला लागले. तर तुम्ही ही सेवा करून बघा ताई, नवरात्रीतल्या अष्टमीला खूप सुंदर सेवा असते. म्हणू नका लहान मुलगा आहे माझा, एवढा आहे तेवढा, तुम्ही काही असे नाही या बाबतीत कमेंट करा. बिनधास्त तुमचा मुलगा फक्त परीक्षा देतोय ना, मग तो कोणत्याही क्षेत्राची परीक्षा असू दे, त्याच्या जिभेवर तुळशीची कांडी घेऊन तुळशीच्या काडीने मधाच्या ह्याच्यात बुचकून त्याच्या जिभेवर आई लिहा. ललिता सहस्त्रनाम आपल्या तुम्हाला वाचन झाले तर मुलाला शेजारी बसून वाचन करा त्या दिवशी. खूप खूप गुणकारी हा उपाय आहे. ललिता सहस्त्रनाम जर आपण वाचले तर आपल्या घरात सगळ्यांच्या जिभेवर सहस्त्रवाणी निर्माण होते, सरस्वती वास करते, कोणीही कोणाविषयी अपशब्द काढत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं असतं, सगळ्याच गोष्टीने लक्ष्मी नांद, पैसा असला म्हणजे लक्ष्मी असते असं नाही आहे, चुकीचा गैरसमज असतो. बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असाव्या लागतात. पैसा बघा, छोटासा उपाय पण बडा धमाका, छोटा पॅकेज बडा धमाका म्हणतो ना, ते ह्या स्वरूपात आहे. आई काढल्यामुळे मुलांचा बराचसाच प्रश्न सुटला जाणार आहे. तर बघा तुमच्या ताईंनो दादांनो, कुणाचा मुलगा 10वीला असेल, 12वीला असेल, PhD करत असेल, MBBSला असेल, पहिलीला असेल, दुसरीला असेल, मी म्हटलं ना कुठलीही तो परीक्षा देत असेल, तुम्ही हा उपाय करायचाच. आता या उपायाचं टायमिंग सांगते तुम्हाला, 12 ते 12:30 सोडून जर तुम्ही सकाळी 6च्या दरम्यान केला तर अतिशय उत्कृष्ट, किंवा मग संध्याकाळी 6च्या दरम्यान करा, बेस्ट अँड बेस्ट. जसे तुम्हाला जर यात तुम्हाला मुलं सापडत नसतील, आधीमध्ये वेळात घेतलंसा केलंसा तरी काही हरकत नसते. तुमची भावना सेवा आणि ज्या त्या वाराला ज्या त्या तिथीला झालेली महत्त्वाची. पाचवा दिवस पाचव्या दिवशी सांगितलं मी. आणि महत्त्वाचं, तुमचा प्रॉब्लेम्स असेल, तुमच्या काही गोष्टी असेल तर आई काढायला काहीही लागत नाही, त्याला विटा प्रॉब्लेम्स काही असले तर चालते. राहिला प्रश्न देवींना जेवू घालायचा, तर तुम्ही सहाव्या दिवशी घालू शकताय, सातव्या दिवशी घालू शकताय, आठव्या दिवशी तर घालायचंच असतं, नवव्या दिवशी घालू शकताय. आता ह्या वर्षी आपल्याला मिळाला एक्स्ट्रा 10वा दिवस, त्या दिवशी सुद्धा घालू शकताय. परंतु मी जसे सांगितले तसे घाला, तुमचे अनुभव तुम्ही मला नंतर सांगशीला कशा पद्धतीने येते. हे झालं. त्याच्यानंतर बघा कवड्यांची सेवा पाचव्या दिवसापासून तुम्हाला 10व्या दिवसापर्यंत करायची आहे. तर ह्या कवड्या माझ्या पुजलेल्या आहेत, त्यामुळे मी दाखवू शकत नाही तुम्हाला. आपण पुजलेल्या कवड्या, कुणाची नजर कशी असते हे आपल्याला माहीत असतं. लक्ष्मी चंचल आहे, कुणाच्या रूपी कशी कधी जाईल सांगू शकत नाही. पिवळ्या कवड्या घ्यायच्या, 5, 7, 11 घ्या. त्या घेतल्यानंतर आपण काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, गोमूत्र शिंपडायचं, स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं. नवीन घ्यायचं असेल तर जुन्या असतील त्याही धुवा, गोमूत्र शिंपडा, स्वच्छ धुवा, स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. आणि पिवळ्या तर हळदीप्रिय लक्ष्मी आहे म्हणून पिवळ्या असल्या तरी आपण त्याच्यावर चिमूटभर हळद टाकायची आणि उजव्या हाताने डाव्या हातावर घेऊन त्याला ओम आयरीम क्लीम चामुंडाय विच्छे, ओम आयरीम क्लीम चामुंडाय विच्छे 11 वेळा म्हणत म्हणत त्याला पिवळा रंग द्यायचा. त्याच्यानंतर तुम्ही पुढं प्लेट घ्यायचं, प्लेटमध्ये पिवळं वस्त्र घ्यायचं, एवढं तरी पिवळं वस्त्र छोटंसं घ्यायचं. एखाद्या टेलरकडे जावा, पिवळं कपडा असतं, एवढा तरी तुकडा त्याच्याकडे मिळतोच मिळतो, नाहीतर साधारण 18 रुपयेचा फॉल मिळतो. पिवळ्या कलर कायमस्वरूपी लागतो. एक फॉल घरी आणून ठेवा, 18 रुपये काही फार कारण नाही आहेत. काही ठिकाणी फॉल 15 रुपयाला सुद्धा मिळतो. पिवळ्या कलरचा फॉल आणा, हाताचा पंजा असतोय एवढं कापा, त्या प्लेटमध्ये ते पिवळं वस्त्र ठेवा, त्या कवड्या ठेवा, त्याच्यावर धूप दीप पंचोपचार पूजा, अक्षदा, खडी साखर, <clears throat> त्याच्यावर परत फुटाणे आणि नंतर आपण दुधाचा नैवेद्य बघा, खडी साखर, फुटाणे, दुधाचा नैवेद्य दाखवायचा, समोर ठेवायचं तिथंच. आणि शांत आपण ललिता सहस्त्र, वेळ असेल तर ललिता सहस्त्रनाम, त्याच्यानंतर तुम्ही स्त्री सूक्त 16 वेळा, पुरुष सूक्त एकदा, फलश्रुती एकदा बघा. स्त्री सूक्त 16 वेळा, फलश्रुती एकदाच, पुरुष सूक्त एकदा, फलश्रुती एकदा, ललित सहस्त्रनाम एकदा वाचायचं, विष्णू सहस्त्रनाम एकदा वाचायचं, नवार्णव मंत्र 108 वेळा म्हणायचा, कुबेर मंत्र 108 वेळा म्हणायचा, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, गायत्री मंत्र 24-24 वेळा म्हणायचं. आणि ती पोतली बांधायची आणि तिथं आता तुम्ही पाचव्या दिवशी करता किंवा सहाव्या दिवशी करता, तर पाचव्या दिवशी तुम्हाला मुलींच्या ज्या स्वयंपाकामुळे झालं नाही तर सहाव्या दिवशी करा.
साधारण तुम्ही 5व्या दिवशीच करा, कारण खूप छान दिवस आलेला आहे. हिरवं वस्त्र, हिरवा रंग, आई भगवद्गीतेचा वार, सेवा पण भगवद्गीतेची. त्यामुळे बघा, वेळ काढा ताईंनो. आपण प्रसंगात अडकलेला असलो की आपल्याला मन सैरावैरा धावण्यापेक्षा आपल्यासोबत मुलाबाळांसाठी, संसारासाठी आपण वेळ काढणं खूप गरजेचं असतं. कधी कधी रात्रीचा दिवस करणारे खूप लोक असतात, मग तुम्ही ही सेवा करायला काय हरकत नाही आहे आणि हे ना खूप सुंदर तुम्हाला रिझल्ट येणार आहे. एवढं मी 1000% पटीने सांगते तुम्हाला. खूप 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 छान आणि खूप उच्च कोटीचे हे तोडगे आहेत. बघा, 5व्या दिवशी करत आहात तुम्ही तर ते 11 असू द्या, 5 असू द्या, 7, तुम्हाला जमेल तेवढ्या त्या कवड्या घेतल्या, त्याची पोतली बांधायची आणि आई देवीच्या शेजारी तिथे जवळपास ठेवायची. तिथून पुढे 5 दिवस रोज पण हळदी कुंकू सोडायची नाही आहे, पर पोतली हळदी कुंकू सोडायचं, धूपदीपने ओवाळायचं आणि सुंदर रोजच्या रोज आपलं त्याच्यावर नवारणव फक्त एक माळ जप करायची, बाकीच्या सेवा नाही करायच्या. बघा हे ना का. आणि नंतर घट उठतो त्या दिवशी ते उचलायचं आहे. बघा, त्या दिवशी उचलायचं आहे आणि ते कुठं ठेवायचं, तुमच्या कपाटात ठेवा, देवघरात ठेवा, देवघराच्या ड्रॉवरमध्ये ठेवा, उद्योग व्यवसाय असेल तर तुमच्या काउंटरला ठेवा, तुमचे मिस्टर सर्व्हिसला जात असेल त्यांच्या बॅगेत द्या रोज, कारण तिचे संरक्षण कवच आहे, त्यांच्या नोकरी उद्योग व्यवसायात वाढ होणार आहे सगळ्या गोष्टीत. किंवा तुमचा मुलगा नोकरीसाठी धडपड करत आहे तर रोजच्या रोज ती पोतली त्याच्या खिशात राहिलीच पाहिजे. 21 दिवसात, 11 दिवसात, काहींना एका दिवसात प्रबळ फरक पडलेला आहे. चालून कशी लक्ष्मी कधी कोणाच्या स्वरूपात जाईल सांगू शकत नाही, कधी कोणाचं नशीब बदलेल सांगू शकत नाही. आणि नशीब बदलणारे विधाता आपल्या पाठीशी असलं तर असले पत्रिकेतले ग्रहही बदलतात, ग्रहसुद्धा बदलतात. जर स्वामी समर्थ महाराजांच्या गेलेला जीव माघारी आणायची ताकद असते तर ह्या सेवेतून आपल्या घराची परिस्थिती बदलायची ताकद ही प्रचंड असते. माझ्या ताईंनो, सेवेकरी बंधू भगिनींनो, ह्या सेवेला महिलाच असतात असं नाही आहे, पुरुषसुद्धा करतात. कारण प्रत्येक घरात, काही घरात महिलाच नसतात किंवा महिला असून काही आजारी असल्यामुळे जमत नाही, त्यांनी पुरुषांनी सुद्धा सेवा केली तरी चालते. तितकाच उपाय, तितकाच प्रचंड सिद्धमय तोडगा तुम्ही जर मनापासून केला तर खूप मनापासून कराल तर आई भगवद्गीतेपर्यंत ह्या सेवा पोचल्या जाणार आहेत आणि ह्याची फलश्रुती तुम्हाला 3 पटीने मिळणार आहे. 1 नाही, 2 नाही, तर तिप्पटीने मिळणार आहे. मग लक्ष्मी आली की ओंजळसुद्धा कमी पडते, पदरसुद्धा फाटतो, इतकं घेता घेता आपल्याला नक्की दम येतं. बघा, सेवा करलं की आपल्या सगळ्या गोष्टी खूप सुंदर होतात. स्वामी सेवेकरी आहात, तुम्हाला सेवेचा अनुभव माहीतच असेल, जास्त काही सांगायला लागणारच नाही आहे सेवेकऱ्यांना, कारण प्रत्येकाला माहीत असतं की श्री स्वामी समर्थ या सेवेत सुद्धा किती ताकद असते. एवढी सेवा केली तरी किती जणांचे काही काही प्रश्न सुटलेत. तर ह्या सेवा केल्यामुळे, कारण ह्या कुठल्या अंधश्रद्धा नाही आहेत, ह्या कुठल्या उतारायच्या नाही आहेत, ह्या कुठल्या घाण वगैरे करायच्या नाही आहेत. ह्या सेवा आपल्या नवदुर्गा, आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून या सेवा आहेत प्रचंड उपयोगी, प्रचंड सिद्धमय, अतिशय सुंदर तोडगा आहे. आणि सेवा ज्या ज्या घरात होईल त्या त्या घरातील निगेटिव्हिटी त्या दिवसापासून जळून जाईल. आकाबाईसुद्धा बाहेर कशी निघून जाते बघा.
जी अवदसा तिला दुसऱ्या भाषेत म्हणतात, तिचा नायनाट ऑटोमॅटिक लक्ष्मी माता करते आणि घरात सगळ्यांचं स्वामीमय जीवन होते. लक्ष्मी मातेचे जे <clears throat> वास होतो, त्यामुळे प्रत्येक घर सुखी होते. फक्त आपण वेळ काढला पाहिजे आणि सेवा केल्या पाहिजेत. आता मला वेळ नाही, मला वेळ मिळणार नाही असं म्हणणाऱ्यांनो, ह्या तोडग्यात ह्या ऑप्शन नाही आहे, ह्या सेवा करायलाच पाहिजेत. तुम्ही जर फार अडकलाय तर तुम्ही कसाही कुठूनही कसाही स्वामींना आज्ञा करा आणि त्या दिवशी ही सेवेला लागा. असो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. कमेंट खाली सेवेबाबतीतच तुमचे काही प्रश्न असतील ते बिनधास्त विचारा आणि शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर प्रेस करा विसरू नका, जेणेकरून या उपाय तोडगे आणि स्वामी सेवा संदर्भात नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. तुमच्या हातून कोणतीही सेवा राहणार नाहीये, यासाठी शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. सांगितलेली सेवा आई भगवद्गीतेच्या चरणी, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी.